सुरगाणा तालुक्यात A T Pawar Integrated Development Foundation व तहसील कार्यालय सुरगाणा यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराजस्व अभियान राबविण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन कळवण सुरगाणा तालुक्याचे आमदार नितीन पवार यांच्या संकल्पनेतून राबविण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषद माजी अध्यक्षा जयश्रीताई पवार यांनी केले. या अभियानात रेशन कार्डवरील नाव कमी करणे, नाव समाविष्ट करणे, नवीन रेशन कार्ड काढणे, राजीव गांधी निराधार योजनेअंतर्गत विधवा, दीर्घकाळ आजार, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, नवीन आधार कार्ड दुरुस्ती करणे, अपडेट करणे अशा विविध शासकीय व शैक्षणिक दाखले वाटप करण्यात आले. यावेळी जयश्रीताई म्हणाल्या की सुरगाणा तालुक्यातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, शेतमजूर, अपंग नागरिक यांच्या दैनंदिन कामकाज व विविध प्रश्नाच्या संदर्भात महसूल विभागांतर्गत क्षेत्रीय कार्यालयाचे नेहमीच संबंध येतो. त्यांचे दैनंदिन प्रश्न त्वरित निकाली काढण्याच्या अनुषंगाने कळवण सुरगाणाचे आमदार नितीन पवार यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र शासनाने चालू केलेला महाराजस्व अभियान राबविण्यात आला. यावेळी तालुक्यातील नागरिकांनी या अभियानात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, कळवण.